साहेब म्हणाले वस्तुस्थिती आहे की 2016 साली ज्यावेळेला खडसे साहेब महसूल मंत्री होते त्यावेळेला त्यांनी हा प्रस्ताव आणण्याच्या बाबतीमधला प्रयत्न केला होता.
ती माझी आधीची विधेयक मला माझ्या घरी न्यायची आहे. कशाला पाहिजे होती? कार्यालयात काय करायचे? काय झालं माझ्या बरोबर तिथे ठेवायचे.
त्यावेळेला आम्ही अशा प्रकारची मागणी केली होती आणि त्यांनी सकारात्मक भूमिका घेतली. आणि आज आदरणीय विखे पाटील साहेब या माध्यमातून ते बिल आणत असताना त्याला मंजुरी देत आहेत. मी काही सूचना एवढ्यामध्येच करणार आहे की खरं म्हटलं तर सरकारने उत्पन्न वाढावं, उत्पन्नाचं स्रोत शासकीय तिजोरीमध्ये यावं यासाठी हा चांगला एक निर्णय घेतलेला आहे, जेणेकरून शासनाच्या जमिनी लीज प्रॉपर्टी घेत असताना वर्षानुवर्ष ती लीजवर जातात आणि मग ती लीज रिन्यू करण्यासाठी मग तिथे फार मोठ्या प्रमाणात सोसायट्या, इमारती वगैरे उभ्या राहिलेल्या असतात आणि त्यांना ते काढताना परत बऱ्याच अडचणी येतात आणि त्यासाठी एकदाच अशा प्रकारचा लीज कायम स्वरूपामध्ये आपण भोगवटा क्रमांक 2/1 करून मूळ मालक म्हणून शासनाच्या ऐवजी त्या ठिकाणी त्या सोसायटी किंवा तिथे राहणाऱ्या वास्तव्यात असणाऱ्या लोकांना करायचं, अशा प्रकारचं मला वाटतं या बिलामध्ये तो सुतोवाच होतं.
हे निवेदन तुम्हाला पाहिजे कॉपी का माझ्याकडची पाहिजे होती?
माझी विनंती एवढीच आहे की त्यामध्ये काही आपण निर्णय घेतले. साहेब, आपल्याकडं आपण जर बघितलं तर भोगवटा क्रमांक 2/1 करत असताना अनेक जागा हे राज्य सरकारने त्या त्या वेळेला त्या त्या असलेल्या लोकांना अलॉटमेंट केल्या, काही इंडस्ट्रीला केल्या, काही ठिकाणी शैक्षणिक संस्थेला केल्या, काही हाऊसिंगला केलेल्या होत्या. आणि या सर्व करत असताना आमची एक विनंती अशी होती की त्यामध्ये आपण निर्णय केला होता की 10 वर्ष तो 5 वर्ष करण्याचा काहीतरी आपण निर्णय घेतलाय. 5 वर्षापर्यंत इमारतीमध्ये राहणारा माणूस हा तिथे नंतर त्या तो रेग्युलाइज होईल. आपल्याकडे आत्ताच मगाशी 62 क्रमांक झोपडपट्टी पुनर्वसनाच्या संदर्भातलं बिल झालं, तिथं त्यांनी 10 वर्षाचं परत 5 वर्ष केलं होतं. आमची विनंती आहे की इमारत बांधकाम सुरू झाल्यानंतर त्या इमारत बांधकाम सुरू झाल्यापासूनचे 5 वर्ष धरलं तर मला वाटतं योग्य होईल आणि त्यामुळे कामाच्या बाबतीमध्ये आणि हस्तांतरित बाबतीमध्ये चांगल्या प्रकारचा निर्णय होऊ शकतो, अशा प्रकारची माझी सूचना होती. आणि दुसरं असं की काही काही गोष्टी जमिनी दिल्यानंतर सुद्धा लिटिगेशनमध्ये जातात. बऱ्याच ठिकाणी कोर्ट मॅटर होतं, काही सोसायटी असतात, काही लोक असतात, ते कोर्टामध्ये जातात आणि मग जमीन अलॉटमेंट झाल्यानंतर वर्षानुवर्ष त्या जमिनीचा ताबा हा त्या अलॉटमेंट झालेल्या लोकांना मिळत नाही, सोसायटीला किंवा त्या त्या लाभार्थ्यांना मिळत नाही. आणि मग आपण ठरतो की या वेळेला तुमची जमीन अलॉटमेंट झाली होती, ती तुम्ही 10 वर्षात घेतली नसल्यामुळे तुमची जमीन महानगर जिल्हाधिकाऱ्याकडून आपण अधिकार देतात, त्याप्रमाणे ते आपण ताब्यात घेण्याच्या बाबतीमधली प्रक्रिया करू शकतो. पण काही ठिकाणी जर अशा प्रकारचं लिटिगेशन असेल किंवा तक्रारी असतील तर त्या तक्रारी कोर्ट मॅटर आणि आपल्या शासन दरबारी असतील तर त्याचा विचार करून तशा प्रकारच्या नियमामध्ये त्याला सूट देणं गरजेचं आहे आणि ती सूट द्यावी अशा प्रकारची मागणी या ठिकाणी मी आपल्याला या बिलाच्या माध्यमातून करतोय. आणि आपण जो काय मूल्यांकन लावणार आहात तो दर जो लावणार आहात तो रेडी रेकनरचा बाजारभावापेक्षा गव्हर्नमेंट रेट लावणार का, हा एक विषय तिथं आणतो. दुसरा साहेब, आपण मागच्या वेळेला ह्या सदनामध्ये आश्वासन दिलं होतं गायरान जमिनीचं.
गायरान जमिनीच्या बाबतीमध्ये आपण निर्णय घेतो म्हणून सांगितलं कोर्टाला, आम्ही त्याप्रमाणे नवीन प्रस्ताव आपण आणतो. आता हे अधिवेशन पण संपायला आलं, अजून तो प्रस्ताव आलेला नाही. साधारणतः महाराष्ट्रातल्या 2.5 लाख लोक हे त्या ठिकाणी कमर्शियल सोडून, तुम्ही मागे सांगितलं होतं की वाणिज्यासाठी ज्यांनी वापर सरकारी जमिनीचा केला असेल त्यांना आम्ही परवानगी देणार नाही, पण जे गरीब 30-30 40-40 वर्ष राहत आहेत त्या लोकांना ते कायम करण्याच्या बाबतीमधली भूमिका आपण जाहीर केली होती. आताही खाली तशा प्रकारच्या सूचना आल्या नाहीत. आपण सांगितलेलं आहे की कोर्टाच्या सह आम्ही खाली कोणाला कारवाई करणार नाही, पण दर 2 महिन्यांनी 1 महिन्यांनी एक एक नोटीस त्या ठिकाणी तलाट्याच्या मार्फत तहसीलदार त्या ठिकाणी पाठवतो. तेव्हा आम्ही काय कारवाई करतो हे फक्त प्रक्रिया म्हणून कोर्टाला दाखवायला लागते, पण हे काम त्याला करू नये म्हणून आपण तशा प्रकारची सुधारणा काय करणार याचा खुलासा होणं गरजेचं आहे. मगाशी खडसे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे गुंठेवारीचा जो विषय आहे याचा आपण निर्णय घेतलेला आहे. आता लोकांना जिथे स्वतः राहायचं असेल त्या स्वतः राहणाऱ्या लोकांना गुंठेवारीच्या बाबतीमध्ये थोडी सवलत मिळाली ती बरं होईल. आम्ही कमर्शियलला बोलत नाही, पण गुंठेवारी स्वतः राहणाऱ्या लोकांना कुटुंब मोठं झालं की आपलं विभाजन होतं आणि विभाजन झालं की त्याच्यामध्ये त्यांना अडचण निर्माण होतात आणि म्हणून गुंठेवारी हां शेताचा फार्म हाऊस त्यांनी दिले. पण आमचं म्हणणं आहे की आपण सांगितलं 5 किलोमीटरच्या अंतरावर नगरपंचायत, नगरपालिका वगैरे सगळीकडे असेल, त्याच्यामध्ये अशा पद्धतीचा निर्णय घेतला तर मला वाटतं योग्य होईल. आणि मुंबईसारख्या शहरामध्ये ज्या जागा काही ठिकाणी सोसायटींना सरकारने अलॉटमेंट केलेलं आहे त्या जागेला काही लिटिगेशन असेल आणि 5 वर्षाची अट आपण करावी अशी सूचना मी या ठिकाणी करतो.
तो म्हणतो त्यांनी दिली, तो म्हणतो त्यांनी दिली, मला माझ्या फाईल्सच मिळत नाही. माझ्या फाईल द्यायच्या नसतात.
त्याने आणलं होतं पुरवठा.
पण कोणाकडे दिल्या?